नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील बडा बिल्डर्सवर आरोप, म्हाडा अंतर्गत अल्प उत्पन्न गटासाठी उभारली इमारत, ग्राहकांना ताबा देण्याआधीच पाठवल्या दंडांच्या नोटिसा. शिवसेना शिंदे गट आक्रमक, बिल्डर्सवर कारवाईची मागणी, महारेरा केडीएमसी म्हाडाकडे तक्रार. डोंबिवलीतील पासष्ट इमारतींचे प्रकरण ताजे असताना टिटवाळ्यातील आरंभ रुस्तुकी बिल्डर्स कडून ग्राहकांना अजूनपर्यंत फ्लॅटचा ताबा देण्यात आलेला नाही. त्याचबरोबर रूम्स तयार आहेत की नाही हे देखील दाखवले जात नसून कोणतीही माहिती ग्राहकांना देण्यात येत नाही. ग्राहकांना दंडांच्या नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकारी विजय देशेकर यांनी ग्राहकांसह केडीएमसी आयुक्त मॅडम यांची भेट घेत बिल्डर्सवर कारवाईची मागणी केली. या प्रकरणी विशाल जाधव या ग्राहकाने प्रतिक्रिया देत संपूर्ण घटनाक्रम सांगितला. ते म्हणाले, मी आरंभी रुस्तुकीमध्ये दोन हजार बावीस ला फ्लॅट बुक केलेला आहे, परंतु अजूनपर्यंत त्याचा ताबा काही मिळालेला नाही. उलट बिल्डर्स कडून आम्हाला दंड आकारण्याची नोटीस आली असून त्यात सांगितले आहे की तुम्ही दंड भरला नाही तर तुम्हाला फ्लॅटचा ताबा मिळणार नाही. पहिला पेमेंट लेट झाला तेव्हा त्यांनी आम्हाला कोणतेही लेटर पाठवले नाही आणि दोन्ही वर्षाचे एकदम त्यांनी नोटीस पाठवून दंड भरण्यास सांगितले आहे. सर्व ग्राहकांना पन्नास हजारांच्या वरती दंड आकारणी आहे. त्यामुळे आमची मागणी अशीच आहे, एक तर बिल्डर्सने कामे पूर्ण केलेली नाहीत, दुसरी गोष्ट बिल्डर्स आम्हाला फ्लॅट दाखवत नाही, काम कुठपर्यंत झाले हेही सांगत नाही, वरून आम्हाला दंड वरून आम्हाला दंड लवकर भरला नाही तर ताबा मिळणार नाही असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आमचं व्याजदर माफ करून आम्हाला नाहक त्रास न देता लवकरात लवकर फ्लॅटचा ताबा देण्यात यावा. त्याचबरोबर ग्राहकांसह शिवसेना शिंदे गट पदाधिकारी विजय देशेकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटून सांगितले, हे सर्व ग्राहक असून टिटवाळ्यातील आरंभ रुस्तुकी बिल्डर्स म्हणून प्रोजेक्ट चालू आहे. त्यांच्याजवळ पाचशे ते सहाशे ग्राहक आहेत. त्यांची काही फसवणूक झाली आहे. या संदर्भातील लेटर आमच्याकडे आले. त्यावर शिवसेना मांडा टिटवाळ्याच्या वतीने आपण आयुक्त मॅडम यांना पत्र दिलेले आहे, ज्यात सांगितले आहे की विनाकारण दंड आकारणी केली असून काही रूम्स तीनशे ब्याऐंशी चे रजिस्ट्रेशन आहे, त्यांची काही जणांनी मोजणी केली तर तीनशे एकसष्ट झाले आहे. अशा काही दहा वेगवेगळ्या समस्या आहेत. त्या समस्याबाबत आयुक्त मॅडमला पत्र दिलेले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अतिरिक्त काय विषय येतात हे बघून आम्ही कारवाई करू असे आम्हाला सांगण्यात आले. तसेच जिथे जिथे पत्रव्यवहार करता येईल तिथे पत्रव्यवहार केला आहे. म्हाडाकडे, महारेराकडे प्रामुख्याने पत्रव्यवहार केला आहे. त्यामुळे यावर कशा प्रकारे तोडगा निघतो, बिल्डर्सवर कोणती कारवाई होते का, ग्राहकांना दिलासा मिळतो का, हे पाहणे महत्वाचे ठरणार.
आज <clears throat> कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटून आम्ही हे सर्व जे ग्राहक आहेत हे कल्या टिटवाळ्याला अ, रस्तोगी बिल्डर म्हणून जे रुस्तगी आरंभ म्हणून त्यांचा एक प्रोजेक्ट चालू आहे, तर त्याचे जवळपास पाचशे सहाशे अ, ग्राहक आहेत, म्हणजे रूमधारक, त्यांना काही फसवणूक झालेली आहे. मग त्या संदर्भातलं त्यांचं लेटर आमच्याकडे आलेलं होतं. तर शिवसेना मांडा टिटवाळा विभागाच्या वतीने आपण आयुक्त मॅडमला एक पत्र दिलेलं आहे की काही गोष्टी ज्या आहेत, जसं की त्यांना अ, विनाकारण अ, मला दंड दंड आकारण्यात आलेला आहे. काही त्यांच्या रूमच्या ज्या तीनशे ब्याऐंशीचं रजिस्ट्रेशन आहे स्क्वेअर फीटचं, ते काही काही जणांनी मोजलं तर तीनशे एकसष्ट झाले. या अशा इतर काही बऱ्याचशा सुविधा आहेत. मला वाटतं दहा दहा ज्या काही वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्सच्याबद्दल अ, आपण मॅडमला पत्र दिलेलं आहे. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अखत्यारीत जे विषय येतील त्या विषयांवर मॅडम बोललेत की याच्यातले विषय बघतो आणि त्याच्यावर आम्ही कार्यवाही करू. बाकी इतर म्हाडाकडे, महारेराकडे, इतर जिथे जिथे पत्रव्यवहार करता येईल तर तिथे इथे यांनी आणि आम्ही सर्वांनी पत्रव्यवहार केला आहे. मला वाटतं उद्या एकवी एकवीस तारीख आहे, म्हाडाकडे मीटिंग देखील आहे बारा वाजता, तर ते देखील आपण अ, हे करतोय, जेणेकरून ह्या गरीब सहाशे लोकांना पंतप्रधान आवास योजनेत ज्यांनी घर घेतलं आहे त्यांना त्याचा लाभ होईल.
माझं नाव विशाल जाधव आहे. मी आरंभ रस्तोगीमध्ये दोन हजार बावीसला फ्लॅट बुकिंग केलेलं आहे. तर अ, अजून पजेशन काही मिळालं नाही, पण बिल्डरकडून आम्हाला नोटीस आली आहे अ, दंड आकारण्याची की तुम्ही जर हे दंड भरला नाही तर तुम्हाला पजेशन मिळणार नाही. तर ज्यावेळेस समजा डिस्बर्स झालं बँकेकडून, त्यावेळेस पहिला पेमेंट जेव्हा लेट झाला त्याचा आम्हाला त्यांनी काही लेटर पाठवलं नाही. आता दोन्ही वर्षाचं एकदम त्यांनी दोन हजार चोवीस एकतीस दोन हजार चोवीसला त्यांनी लेटर पाठवलं आणि व आम्हाला म्हणतात की तुम्ही हे दंड भरायचे. तर प्रत्येकी प्रत्येक मीच नाही म्हणजे ऑल जेवढ्या रूम्स घेतल्या त्या लोकांना अ, पन्नासच्या वरती पन्नास हजाराच्या वरती दंड आकारणी आहे. तर ह्या मागणी अशीच आहे की एकतर बिल्डरनी कामं पूर्ण केलेली नाही आहेत, दुसरी गोष्ट बिल्डर आम्हाला फ्लॅट्स बघायला पण देत नाही आहेत की काम कुठपर्यंत झालेलं आहे, आणि वरून आम्हाला अ, बोलतात की जर तुम्ही हे तुम्ही दंड भरले नाही तर तुम्हाला पजेशन मिळणार नाही. मागणी आमची एवढंच आहे की आमचा व्याजदर त्यांनी माफ करावं आणि आम्हाला जी काय आम्हाला नाहक अ, त्रास होतो आहे त्याच्याबद्दल त्यांनी आमच्याशी पजेशन लवकर द्यावे. दोन हजार चोवीसमध्ये हां आम्ही व्याज चालू आहे. आता मला सध्या तरी बारा हजार चारशेचं मी अ, व्याज भरतो आहे बँकेला, ई एमच आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.